आणि हे बघा, किर्तन four G ने ऐका, किर्तन four G ने ऐका. कारण बघा काही काही वेळेस असं होतं, माणूस कुठं जातो. आमचे गुरुवर्य फार प्रेमाने सांगतात, आमचे गुरुवर्य म्हणतात, एक मनुष्य होता, एक मनुष्य होता, तो मनुष्य एका गावाला गेला. एक माणूस होता, तो एक माणूस एका गावाला गेला. तो माणूस एका गावाला गेल्याच्या नंतर तो परत घरी आला. घरी आल्याच्या नंतर घरच्याने विचारलं, म्हणे बाबा तू गेलता, तू गेला, तू कशाला गेलता? काय म्हटले, तू गेलता कशाला गेलता? तो म्हणला कशाला नाही. बरं म्हणे कशाला नाही, बरं गेलता तर मग काय आणायसाठी गेलता? ते म्हणजे काहीच आणायसाठी नाही. म्हणजे आपला असं होता कामा नये, कहा गए तो कहा नाही, कुछ लाया तो कुछ भी नाही, असं होता कामा नाही. म्हणून कीर्तन हे बघा, दोन तास त्या ठिकाणी तुमचे कान आणि तुमचं मन कीर्तनामध्ये राहू द्या. कारण परमार्थ असा विषय की तो शरीराचा विषय नाहीये, तो मनाचा विषय आहे. परमार्थ असा विषय आहे की तो मनाचा विषय आहे, शरीराचा नाही. नाहीतर शरीर आपलं कीर्तनात आहे, शरीर कीर्तनात आहे, पण आपलं मन घरच्या कुलपाला झटकेच मारते, असं होता कामा नाहीये. म्हणून बघा, चला जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संतांची चरण रज एवढी पवित्र आहे की माईबाप संतांच्या चरण धुलीची अपेक्षा आकांक्षा सर्वसामान्य जीवाने करावी यात अजिबात नवल नाहीये. तुम्ही आम्ही करावी यात अजिबात नवल नाहीये. संतांच्या चरण धुलीची अपेक्षा साक्षात जगाच्या मालकाने करावी. साक्षात जगाचा मालक करतो. पहा, एक सुंदर दृष्टांत आहे. एक वेळेस भगवान परमात्माचं डोकं दुखत होतं. द्वारकेमध्ये भगवान परमात्माचं डोकं दुखत होतं आणि डोकं दुखत असताना तेवढ्यामध्ये नारदजी आले. कोण आले? नारदजी आले. आता मला सांगा, नारदजी आले म्हणजे नारदजी आल्याच्या नंतर आपल्या घरी जसे पाहुणे येतात तसे नारदजी येणार आहेत का? नॉक नॉक करायला अजिबात नाही. नारदजी आले की अगोदरच कळतं का? कारण नारदजींच्या मुखामध्ये रात्रंदिवस भगवान परमात्माचं नामस्मरण आहे. रात्रंदिवस नारदजी आले, नारदजींचं नामस्मरण चालू आहे. नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा.
वा वा वा. नारदजी आले म्हणजे भगवान परमात्माचं नामस्मरण रात्रंदिवस नारदजींच्या मुखामध्ये. नारदजी आले, नारदजी विचारतात, भगवंता डोक्याला हात लावून का बसले, काय झालं? भगवान परमात्मा सांगतात म्हणे नारदजी माझं डोकं दुखतंय, म्हणे फार डोकं दुखतंय. डोकं दुखतंय म्हटल्याच्या नंतर शेवटी भक्तच, भक्ताला भगवान परमात्माला त्रास झालेला सहनच होत नाही. नारदजी म्हणायला लागले, भगवंता मग नेमकं काय करू? डॉक्टरांना बोलवू, हकीमाला बोलवू, वैद्याला बोलवू, नेमकं बोलवू कुणाला तुम्ही सांगा. असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी भगवान परमात्मा म्हणतात, नारदजी माझं डोकं कशानेच राहणार नाही, माझं डोकं हकीमाकडे नेलं तरी राहणार नाही, वैद्याकडे नेलं तरी राहणार नाही आणि डॉक्टरांकडे नेलं तरी सुद्धा राहणार नाही. नारदजी म्हणतात, भगवंता मग तुमचं डोकं कशानेच राहणार नसेल तर मग राहील तरी कशाने? त्यावेळेस भगवान परमात्मा सांगतात, नारदजी माझं डोकं कशाने राहील तर ते फक्त संतांची चरणधूल ज्यावेळेस माझ्या डोक्याला लागेल त्याच वेळेस माझं डोकं दुखतं राहील. असं सांगितल्याच्या बरोबर नारदजी त्या ठिकाणी भ्रमण करायला लागले आणि भ्रमण करत असताना अनेक साधू संत मंडळींना भेटायला लागले. कुणी साधू भेटला की त्या साधूला नारदजीने म्हणावं त्या ठिकाणी, साधूजी भगवान परमात्माचं डोकं दुखतंय, भगवंताचं डोकं दुखतंय आणि ते कशाने राहील तर ते फक्त संतांच्या चरणधुलीने राहील. काय करा, तुमच्या पायाखालची थोडीशी चरणधूल माती देता का? काय म्हणतात नारदजी, थोडीशी चरणधूल किंवा माती देता का? संत म्हटले, नारदजी भगवान परमात्माच्या डोक्याला जर चरण धूल द्यायचं म्हटलं तर पहिले आम्हाला नरकात जावं लागेल. काय म्हणतात, पहिले आम्हाला नरकात जावं लागेल, आम्ही काय चरणधूल देत नाही. भरपूर साधू संत मंडळींकडे गेले पण कुणीच त्या ठिकाणी चरणधूल द्यायला राजी झालं नाही. एक साधू म्हणतात नारदजींना, नारदजी तुम्ही साधूला शोधताय, साधूला शोधताय, साधूची चरणधूल तुम्हाला पाहिजे, पण खऱ्या अर्थाने जर विचार केला तर तुम्ही सुद्धा साधूच आहे. तुमच्या मुखामध्ये सुद्धा रात्रंदिवस भगवान परमात्माचं नामस्मरण आहे. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी जनमानसाला त्या ठिकाणी भक्तीचा उपदेशच करताय. तुमच्या उपदेशाने साक्षात ज्या भक्ती मातांना वृद्ध अवस्था प्राप्त झाली होती, ज्या भक्ती माताचे दोन मुलं ज्ञान आणि वैराग्य, भक्ती माता सहित ज्ञान आणि वैराग्यांना वृद्ध अवस्था प्राप्त झाली होती, तरी सुद्धा फक्त तुमच्या सांगण्यावरतून त्या ठिकाणी त्यांनी भागवत श्रवण केलं तर त्यांची वृद्ध अवस्था निघून गेली. तुम्ही संत आहेत, तुम्ही महात्मा आहेत, तुमच्याच पायाखालची थोडीशी चरणधूल घेऊन भगवान परमात्माला लावा ना. कुणीच राजी झालं नाही का? कारण जर चरणधूल द्यायची झाली तर पहिले जो देतोय त्याला नरकात जावं लागेल आणि नरकात जायला मात्र कुणी तयार नाही का? कारण नरक फार विचित्र आहे. तुम्ही श्रीमद भागवतामध्ये पाहाल अठ्ठावीस प्रकारचे नव नरक आहेत. रौरव, महारौरव, कुंभिष्ण, अनेक प्रकारचे नवरव आहेत. त्या ठिकाणी एवढे नरक आहेत, एवढे नरक आहेत की आपण हे बघा, माणूस म्हणतो ना मी पाप करतोय कोण बघतोय, मी पाप करतोय कोण बघतोय. आपण पाप करतो, मांजरीला वाटतं मी दूध प्यायले डोळे झाकून, तिला वाटतं कुणी बघत नाही, पण तिला जग बघतं. तसंच आपल्याला वाटतं आपण पाप करतो, कुणालाच कळत नाही, पण या पृथ्वी तलावर जरी आपण केलेलं पाप कुणाला कळत नसेल तर ते जगाच्या मालकाला पटकन कळतं आणि कळल्याच्या नंतर ते असं सुटतं का? नाही सुटत. तिथं तुमच्या प्रत्येक ना प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीचा हिसाब घेतला जातो. जसं आपण पै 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 एक एक रुपया दिलेला वापस घेतो ना, तसं प्रत्येक गोष्टीचा हिशोब तिथे ठेवलेला आहे. पहा, त्या ठिकाणी नरकात जायला मात्र कुणी तयार नाही. मग नारदजींच्या डोक्यामध्ये विचार आला, म्हणे आपण काय करूया, वृंदावनामध्ये जाऊया. काय म्हणतात? वृंदावनामध्ये जाऊयात. गोपिका सुद्धा भक्तच आहेत, राधाराणी सुद्धा भक्तच आहेत, त्या सुद्धा संतच आहेत, त्या नक्कीच भगवान परमात्माला संत त्यांची चरण धूल देतील. असं म्हटल्याबरोबर नारदजी वृंदावनामध्ये जातात आणि वृंदावनामध्ये गेल्याच्या नंतर आता माईबाप वृंदावन काय सर्वसामान्य भूमी आहे, राधा राणी सामान्य आहेत, त्या ठिकाणी गोपिका सामान्य आहेत नाही. अहो विचार करा, भगवान परमात्माच्या मंदिरामध्ये आपण जातो, देवाच्या मंदिरात जातात ना, ब्राह्मणवाडी झोपले का काय नाही ना? जागे आहेत ना, जातात ना मंदिरात. काहीतरी करा ग, काहीतरी करा. तुम्ही बोलत नाहीत असं नाही, नाही बोलतात, मला चांगला अनुभव आहे बरं. बोलत नाहीत असं नाही का? बोलायचं नसेल तर किमान असं असं मला कळून जाते, आपली भाषा आपल्याला कळते, काही अडचण नाही. चला, त्या ठिकाणी राधा राणी सामान्य नाहीयेत. बघा, भगवान परमात्माच्या मंदिरामध्ये आपण जातो ना माईबाप, अजिबात नवल नाहीये. तुम्ही आम्ही जातो, अजिबात नवल नाहीये. त्या भगवान परमात्माने आपल्या घरी येऊन आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे, तेव्हा काहीतरी आहे, तेव्हा काहीतरी आहे. पहा, भगवान परमात्माला कायम आपणच मागतो, देवा हे दे, देवा ते दे, देवा ते दे. मुलाचं लग्न झालं नसेल, देवा मुलाचं तेवढं लग्न जुळू दे, लग्न झालं तेवढा नातू होऊ दे, नातू झाला त्याला नोकरी लागू दे, नोकरी आपलं काही संपत नाही. पण माईबाप माणसाने भक्ती अशी करावी, अशी भक्ती करावी की भगवान परमात्माला आपण मागतो, नवल नाही, जगाच्या मालकाने आपल्याला मागितलं पाहिजे, अशी भक्ती आपण केली पाहिजे. एवढी सुंदर. पहा, त्या ठिकाणी भगवान परमात्मासाठी आपण रडतो ना, भगवंतासाठी आपण रडतो, भगवान परमात्माच्या प्राप्तीसाठी आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, नवल नाहीये.
माईबाप भगवान परमात्माला आपली भेट घेण्यासाठी त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले पाहिजे, अशी आपण भक्ती केली पाहिजे. अहो भगवान परमात्माचं नामस्मरण आपण करतो यात अजिबात नवल नाही. तुम्ही आम्ही करतो ना, यात अजिबात नवल नाही. जगाच्या मालकाने आपलं नामस्मरण केलं पाहिजे, त्याला भक्ती म्हणतात. तुम्ही म्हणाल ताई त्या ठिकाणी भगवान परमात्मा आमचं कुठे नामस्मरण करत असतो का? मनुष्याचं कुठे नामस्मरण करत असतो का? मला सांगा, त्याने राधा राणीचं नामस्मरण नाही केलं का? राधा राधा करी बासरी, कृष्ण येता धारी बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता धारी बावरी. राधा राधा करी बासरी, भगवान परमात्माच्या बासरीने राधेचं नामस्मरण केलं ना. बघा त्या ठिकाणी आज भगवान परमात्माचं तुम्ही श्रीमद भागवत श्रवण करता. श्रीमद भागवतामध्ये काय आहे? पोरींनो इकडे बघा, लुक ॲट here, माझ्याकडे बघा. हे बघा, अजिबात बोलू नका, इकडे तिकडे बघू नका, इकडे लक्ष द्या. का हे बघा, तुम्ही जर बोलले तुम्ही जर बोलले तर ह्याचा सुद्धा हिशोब केला जातो, म्हणून कुणी काही इथे बोलू नाही. मी नाही सांगत, त्या ठिकाणी संत महात्मे सांगतात, कीर्तनी बडबड करीतो जो कोणी.
कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊनी येईल जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा. कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊनी येईल जन्मा, बेडूक होऊनी येईल जन्मा.